आई माझ्याबरोबर आहे याची नोंद कृपा करून सर्वांनी घ्यावी मला आज मतदान करत असताना आम्ही तिघांनी पण मतदान केलंय आम्ही आमच्या परीनं व्यवस्थित महायुतीचा उमेदवार यांना त्यांनी सर्वांनी सर्व आमचे राजकीय पक्ष महायुतीमध्ये मोडतात त्या सर्वांनी प्रचार केलेला आहे प्रचाराच्या रणधुमाळीत वेगवेगळ्या वेग प्रकारचे आरोप आरोपांचा धुराळा माझ्यावर उडवलेला आहे मी त्या गोष्टीला जास्त महत्व दिलं नाही मी पहिल्यापासून ठरवलेलं होतं विकासाला महत्व द्यायचं आणि विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक न्यायची त्याप्रकारे मी माझ्या शेवटच्या सभेमध्ये देखील ज्याला सांगता सभा म्हणून आपण संबोधता तिथं पण सगळ्या बारामतीकारांनी प्रचंड प्रतिसाद दिला या लोकसभा मतदारसंघामध्ये येणारा इंदापूर विधानसभा बारामती विधानसभा दौंड विधानसभा हवेली विधानसभा खडकवासला विधानसभा आणि बोरवेला मुळशी विधानसभा या सगळ्या भागामध्ये आम्ही जास्तीत जास्त पोचण्याचा प्रयत्न केला महायुतीचे घटक पक्ष पण सगळेजण तिथं पोचत होते आणि प्रचार प्रत्येक उमेदवार प्रचार करताना निवडून येण्याकरताच प्रचार करत असतो अंतिम संपूर्ण मतदारांच्या हातामध्ये असतं डेमोक्रेसीमध्ये मतदार हा राजा आहे आणि तो आज आता मतदान करणार आहे आम्हाला निश्चितपणे एक विश्वास आहे की गेले अनेक वर्ष बारामतीच्या परिसरामध्ये केलेलं काम आणि केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी गेले दहा वर्षामध्ये केलेलं काम या सगळ्याचा विचार करता बारामती लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाच्या केंद्राचाही मोठ्या प्रमाणावर निधी यावा राज्याचाही निधी मिळावा आणि लोक विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास व्हावा हा माझा प्रयत्न राहणार आहे आणि तशा प्रकारचं आव्हान मी संपूर्ण जनतेला केलेलं आहे जनता आजपर्यंत मला नेहमीच साथ जनतेने दिलेली आहे याही वेळेस साथ देईल अशा प्रकारचा मला विश्वास आहे महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा आत्तापर्यंतचं काम केलेलं आहे आजचा दिवस आमच्या दृष्टीनं उष्णता भरपूर आहे काल पण आम्ही बघितलं बेचाळीसपर्यंत त्रेचाळीसपर्यंत काही काही ठिकाणी उष्णता होती आणि त्याच्यामुळं सगळ्या कार्यकर्त्यांनी महायुतीच्या मतदारांना बाहेर काढणं हे विरोधी पक्षापुढं पण आव्हान आहे आमच्यापुढं पण आव्हान आहे परंतु आम्ही ते आव्हान स्वीकारून म्हणूनच मी सकाळी सातला येऊन आम्ही तिघांनी मतदान केलं आहे आता बाकीचे पण संध्याकाळी सहापर्यंत मतदान आहे उन्हाच्या काळामध्ये मतदानावर थोडासा परिणाम होतो पण सकाळी लवकर मतदारांनी बाहेर येऊन मतदान केलं तर त्यांनी भारताच्या दृष्टीनं एक नागरिक या नात्याने त्यांचा तेन जो हक्क आहे संविधानाने दिलेला आहे घटने दिलेला आहे त्याचं पालन केल्यासारखं होईल म्हणून मी आव्हान करीन जिथं जिथं मतदान आता चाललेलं आहे त्या सगळ्या भागातल्या नागरिकांना मतदारांना की त्यांनी मतदानाच्या निमित्तानं बाहेर येऊन

त्याच्या संदर्भामध्ये आजपर्यंत सात विधानसभेच्या सा एक लो, लोक लोकसभेची निवडणूक स्वतः लढवलेली आहे माझा उमेदवार मी मग उमेदवार म्हणून मी असले प्रकार कधी करत नाही कारण असताना दादंत पहिल्यापासून या विरोधकांच्यातले काही बगलबच्चे अशाच प्रकारचे आरोप करत होते पण मी त्याला फार महत्त्व देत नाही हे सगळं पाहण्याचं काम त्याच्यात स्कॉड असतं त्याच्यात पोलीस यंत्रणा असते त्याच्यात निवडणूक आयोगाचे ऑब्झर्वर असतात असे सगळे असतात त्याच्यामध्ये ते आमच्यावर आरोप करतात मी उद्या आरोप करू शकतो की त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने या निवडणुकीचे हाताळणी केली अशा पद्धतीनं त्यांनी अनेकदा एक मिनिट तुम्ही काही पण वेड्यासारखा आरोप करता तुम्ही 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 स्वतः स्वतः मिनिट बँक उघडी बघितली तुम्ही स्वतः डीसीसी बँक उघडी बघितली आणि तो व्हिडिओ कालचा त्यावेळेचाच होता उगीच तुमच्या हातामध्ये मीडिया आहे म्हणून तुम्ही काही पण प्रश्न विचार हे का तो समोर जो आरोप करतो ना तो त्याला थोडस काहीतरी त्याच्यावर परिणाम झालेला आहे त्याच्यावर तो आरोप करतो त्या आरोपाला काही माझ्या दृष्टीने महत्त्व द्यावं असं वाटत नाही त्याच्या प्रश्नाला उत्तर देण्याच्या देखील मला काही गरज वाटत एक मिनिट मी शेवटच्या सभेपर्यंत सांगितलं की भावकीची गावकीची निवडणूक नाही ही देशाचं भवितव्य ठरवणारी आणि उद्याच्या पाच वर्षाच्या करता देश कोणाच्या हातामध्ये दे देणार ही महत्वाची निवडणूक आहे त्या एंगलनी बघा असं मी शेवटपर्यंत सांगत होतो आताही मी तशाच पद्धतीनं आव्हान करीत हर चुनाव मे जो भी कॅन्डिडेट हैं उनके प्रचार के लिए जो कार्यकर्ता काम करते जो पार्टीज काम करते है, उसको सबको लगता है कि हमारा ही कैंडिडेट जीत के आएगा अभी तो शुरुआत है अभी सात छह बजना बाकी है शाम के छह बजने के बाद कितना परसेंटेज वोटिंग होता है वो सब देखना पड़ेगा लेकिन मुझे भरोसा है आप भी देखेंगे कि लोग हमारे कैंडिडेट के पीछे खड़े रहे ये वैसी नहीं है ये डेवलपमेंट के लिए बारामती लोकसभा मतदार संघ जो है कॉन्स्टिट्यूंसी बारामती उसके डेवलपमेंट के लिए ये चुनाव है हर एक कॉन्स्टिट्यूंसी के डेवलपमेंट के लिए ये चुनाव है आगे पांच साल एक स्टेबिलिटी रहनी चाहिए जिसको एक अच्छे से सरकार गवर्नमेंट आनी चाहिए ये सबकी कोशिश है और महायुति के हम सब लोग उसी हिसाब से काम कर रहे उसके, उसके आरोप के बारे में हर एक बैंक के बाहर सीसीटीवी कैमरे रहते हैं वो कैमरे चेक करो सीसीटीवी कैमरे और उसमें देखो क्या हो रहा है क्या नहीं हो रहा है क्या है, क्या है? जब अपोजिशन ऐसा लगता है की एक दफा कुछ तो अलग होने वाला होण्यास एलिगेशन करणं सुरू करतेपर्यंत नव्हतं असं कोणी सांगितलं आरोप एक, एक मिनिट त्या आरोपात काही तथ्य नाही त्या अरे नाही रे बाबा तू कोल्हापूरचं टोलवर चेक कर माझ्या आईचं तिथं गाडीचं टोलचं हे झाले का माझी आई कोल्हापूरला नव्हती माझ्या एका नातेवाईकाचं पुण्यामध्ये रिसेप्शन होतं लग्न होतं जगधानी म्हणून माझ्या आत्या आहेत त्यांच्या मुलाचं त्या करता माझी आई पुण्यामध्ये होती परंतु मी पुण्यात मोदी गेलो होतो त्यावेळेस ती मला म्हणली होती अजित मी तुझ्याबरोबर मतदानाला तु येणार आहे तो मला मतदानाला घेऊन जायचं आणि ती सहयोगला आलेली होती सहयोगवरून मी सुनेत्रा आणि आई इथं आलेलो आहे आईचा आई मला आशीर्वाद आहे आईचा मला पाठिंबा आहे कारण शेवटी ती माझी आई आहे परिवारामध्ये मला नाही रे मी तुम्हाला कितीदा तरी सांगतो सागरजी आमचा परिवार इतका मोठा इतका मोठा इतका मोठा आहे की त्याच्यामध्ये तीन फॅमिली फक्त आमच्या विरोधात होत्या एक साहेबांची फॅमिली एक श्रीनाथ पवार यांची फॅमिली आणि एक राजेंद्र पवारांची फॅमिली याच्या व्यतिरिक्त कुणीही माझ्या विरोधामध्ये नव्हतं कारण नसताना माझ्या फॅमिलीला त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह करू नका शेवटी प्रत्येकाला आपल्या आपल्या पद्धतीनं मतं मागण्याचा अधिकार कोणाचा प्रचार करण्याचा अधिकार आहे आणि त्यांनी सुरुवातीपासून ह्याच्यातल्या मी त्यांची नावं घेतली त्यांनी मुलाखती दिल्यात तुम्ही बघितल्यात त्यांनी प्रचार केला आहे तुम्ही बघितला आहे त्यांनी प्रचार करताना भाषणं कशी केली ते तुम्ही बघितलं त्या भाषणाला मी काही महत्व देत नाही कारण ते आत्म म्हणजे त्यांना काही ध्येय नाही धोरण नाही काही नाही त्यांची विचारधारा नाही काही नाही आपला प्रचार करायचा म्हणून करायचा मला ह्याच्यातलं सगळ्यांना सांगायचं आहे सा। ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक लागेल त्यावेळेस आता कोण कुठं प्रचार करत आहे ते महाराष्ट्र बघेल तुम्ही पण बघा यामध्ये सगळ्यांना शुभेच्छा देऊन चालत नाही मी आमच्या उमेदवाराला शुभेच्छा देऊ हे मला हे असलं असलं आवडत नाही तिकडाही शुभेच्छा तिकडही शुभेच्छा झाली टंकी शुभेच्छा जो कॅन्डिडेट निवडून यावा त्यांना आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत बघ बाबा स्वस्था रखे अंकुश इसमें बिल्कुल तथ्य नहीं है बिल्कुल तथ्य नहीं है अरे उसको पूछो ना वो ऐसा भी करेंगे उनका ही आदमी भेजेंगे और उनको बोलेंगे तुम ऐसा ऐसा बोल ऐसा भी कर सकते वो कोई भी कुछ भी कर सकते जितने भी नीचे जा सकते हैं उसमें थैंक यू प्रत्येक नागरिक स्वतः नाव न हे कराव प्रत्येक जण आपापल्या सोयीनं करत असतो काही जण मी तर पहिल्यापासून मला काटेवाडीकरांनी ही संधी दिलेली त्याच्यामुळे मी काटेवाडीचं नाव कधीही कमी केलं नाही इतरांनी क्रिकेट बोर्डामध्ये जायचं मुंबईला लावून घेतलं आता इकडे जायचं इकडे त्यांचा त्यांचा तो अधिकार आहे आणि तो आपल्याला निवडणूक आयोगाने दिलेला સાઈ <laughs> છે